सब जान लेने पे तुले हो हमारी. माझा आता देवाला एकच साकडा आहे की बाबा मला युपीच्या चंगुलमधून बाहेर काढ यार. ह्या डॉक्टर शेखकडे मी जाऊनच येईन आता.
बीच में जाने क्या हुआ? बीच में जाने क्या हुआ?
क्यों?
और कटावा करने वाला.
हो हो. ज्या प्रकारे बाईकवरती सामान घेऊन चाललोय ना आपण, मला असं वाटतंय की येलो नंबर प्लेट लावायला पाहिजे आपल्याला गुड्स कॅरियर म्हणून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला प्रवास हा ऋषिकेश तो आग्रा होणार आहे आणि आग्रा मे बी आग्राच्या पुढे देखील आपण जाऊ शकतो, कारण आग्रा इथून 350 किलोमीटर आहे आणि आपल्यासोबत जे सगळे मेंबर होते आग्र्याचे नियर बाय भेटणार आहेत. सो आपण बघायचं आहे आता आपण आग्रापर्यंत जायचं आहे, आग्राच्या थोडंसं पुढे स्ट्रेच करायचं, कारण त्यांना देखील तिथपर्यंत यायला तितका वेळ मिळायला पाहिजे आणि डेमध्येच त्यांनी तो रस्ता कव्हर केला पाहिजे. त्यामुळे आम्ही एक मिडल पॉईंट ठरवला आहे की ऋषिकेशवरून आग्राला भेटणार आहे, ते नेम करेल बाबांच्या इथून ते आग्राला आपल्याला भेटणार आहेत कैचीधामपासून. ऋषिकेशमधून आम्ही निघालो आहोत आणि आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहिलो तिथे आमचा थोडासा एक्सपिरियन्स ठीक नव्हता, त्यामुळे मी तुम्हाला ते काय हॉटेल दाखवू नाही शकलो. ऋषिकेशमध्ये तुम्ही आला तर तुम्हाला भरपूर असे ऑप्शन्स तुम्हाला स्टेसाठी मिळतील. सो आता ऑन the way कुठेतरी मी नाश्ता करायला थांबलोय. तर आता नाश्त्यामध्ये आम्हाला साऊथ इंडियन काहीतरी खायचं होतं, कारण मॅगी पराठा खाऊन खरंच आम्ही वैतागलो, सगळेच त्रासलो त्या गोष्टीला. सो एका हॉटेलमध्ये थांबलोय जिथे आम्हाला साऊथ इंडियनचा बोर्ड, साऊथ इंडियन फूडचा आम्हाला बोर्ड दिसला म्हणून आम्ही थांबलो. बट आता असं झालंय की त्यांचा शेफच आला नाही आणि इडली सोडून इथे दुसरं काहीच नाही. उत्तप्पा ॲक्च्युली आम्हाला खायचा होता, बट त्यांचा शेफच नाही आला. किती वाजता येणार बोले? शेफ 9 वाजता येणार आणि तितकासा वेळ आमच्याकडे नाही, त्यामुळे आम्ही इडलीच ऑर्डर केली आहे. कशी आहे? ओके ओके ना, हेच होतं यार. मग आपल्याला कसं जरी इडली ही साऊथची डिश असली, पाणीपुरी ही साऊथची डिश असली तरी मुंबईमध्ये ती मिळते आणि एक मुंबईचा वेगळा फ्लेवर येतो त्याला. आणि त्यामुळे भले आपण मुंबईच्या बाहेर जाऊन साऊथमध्ये जाऊन देखील आपण इडली वडा खाल्ला ना तरी आपण तो मिस करतो, मुंबईची टेस्ट मिस करतो आपण. आम्ही पाणीपुरी MP मध्ये पाणीपुरी खाल्ली तरी देखील मुंबईची जी टेस्ट होती पाणीपुरीची ती आम्ही मिस केली. आणि इथे देखील तसंच इडली वडा इकडे खातोय आम्ही, बट ती टेस्टच नाही आहे त्याला. पराठे वगैरे पाहिजे इकडे चांगले मिळतात, पण कसं ते आपल्या रोजच्या जेवणातले नसल्यामुळे इतके दिवस कंटिन्यू खाऊन आम्ही वैतागलो त्याला. सो काहीसं वेगळं खायचं होतं, त्यामुळे आता इडली ट्राय करतो.
हॉटेल R9 restaurant. तर इथे हे साऊथ इंडियन फूड बघून आम्ही थांबलो, बट मला एकदम ॲव्हरेज वाटलं आणि इथे काही टेस्टची अपेक्षा देखील नव्हती, बट पराठे आणि मॅगी सोडून वेगळं काहीतरी खायचं होतं म्हणून थांबलो. इडली खाल्ली, कॉफी पिली आणि आता इथून निघतोय.
MS3 आणि महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
मुंबई.
हो हो,
पनवेलवरनं कुठे? आम्ही पण पनवेलचेच आहोत.
तक्का तक्का.
टक्का.
हा हा, अच्छा, हा,
आमची पण माणसं येतात टक्क्याची. पनवेलची. आता कुठे आहे?
मुंबईला.
झालं तुमचं?
हा, पडतोय बर्फ.
बर्फ पडते का?
खाल्लं kedarnath ला पडला बर्फ, तुंगनाथला बर्फ पडला. गाईज मला माहित नाही काय, जेव्हा कधी मी महाराष्ट्राच्या बाहेर पडतो आणि मला मराठी लोक जेव्हा दिसतात, भेटतात ना, मला एवढं भारी वाटतं ना की भले ते माझ्याशी येऊन बोलले नाही तरी चालेल, मी जाऊन त्यांच्याशी हमखास बोलतोच बोलतो. आता पण तेच झालं, मी आता काउंटरला गेलो होतो की माझी बाईक बाहेर लागली, बाईकवरती लक्ष ठेवा ते सांगायला. तेवढ्यात परत मराठी शब्द कानावरती पडले आणि मी स्वतःहून जाऊन त्यांच्याशी बोललो. तेव्हा असं कळालं की ते यार पनवेलवरूनच आलेत आणि पनवेलचे गाववाले आहेत ते, प्रॉपर असे गाववाले, म्हणजे ते स्टेला वस्ती बोलतात, त्यावरून मला समजलं की प्रॉपर गाववाले आहेत. ते बोलले आज वस्तीला आहे आम्ही इथे. <laughs> भारी वाटलं पण त्यांना भेटून, चांगली होती माणसं सगळी आणि मोठा ग्रुप आलेला त्यांचा एकदम चारधाम करायला. आपण पोहोचलो आता हरिद्वारला. हरिद्वारचा हा आहे घाट, इथे गंगाआरती वगैरे केली जाते. बट आपल्या या ट्रिपमध्ये हरिद्वार हे स्किप झाले. त्याचं कारण असं की जो ऋषिकेशमध्ये स्टे बुक केलेला तो ऋषिकेशच्या पण खूप पुढे होता. सो तिथून रिटर्न हरिद्वारला येणं आणि हरिद्वारहून रिटर्न तिकडे जाणं हे 3-3 तासाचा डिस्टन्स होता, त्यामुळे आम्ही हरिद्वार स्किप केलं. सो बघू आता नेक्स्ट टाइम पुन्हा कधी गंगा आरती आपल्याला अटेंड करायची असेल तर ट्रेन पकडायची, हरिद्वारला यायचं, हरिद्वार एक्सप्लोर करायचं आणि ते रिटर्न जायचं, कारण हरिद्वारच आपलं फक्त या ट्रिपमध्ये स्किप झाले. तसं तर बरेच लोक बोलले की तुम्ही एवढ्या लांब आला तर चारधाम देखील तुम्ही करायला पाहिजे होतं. त्यातल्या त्यात आम्ही बद्रीनाथ केलं, kedarnath केलं, गंगोत्री आणि यमुनोत्री आमचं राहिलेलं आहे. बापरे, तिकडे माझ्या राईट साईडला बघा, हा ॲक्च्युअलमध्ये घाट आहे आणि कितीतरी लोक आहेत, हा म्हणजे हजारोनी लोक दिसत आहेत घाटावरती. त्या ऋषिकेशला देखील इतकी गर्दी नाही तितकी गर्दी दिवसा इथे आहे. न विचार करा रात्री जेव्हा गंगा आरती होत असेल तेव्हा किती गर्दी असेल इथे. ओम, भारी ब्रिज बनवला यार त्या ओमवरती. नेक्स्ट टाइम येऊ आपण 2 दिवस हरिद्वारसाठी. जेव्हा ऋषिकेशच्या दिशेने येत होतो आपण तेव्हा आपण थंडी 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 करत होतो. आता मुंबईच्या दिशेने चाललो तर आपण नुसतं गरमी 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 करणार आहे. आणि 9:30 वाजलेत, अजून आमचं डेस्टिनेशन म्हणजे आग्रा 380 किलोमीटर आहे, जे की आम्हाला तिथे पोहोचायला 7.5 तास लागणार आहेत विदाऊट ब्रेक. विथ ब्रेक आम्ही 10 तासात वगैरे पोहोचू शकतो. आता आमच्यासोबत दुसरे कोणी नाही, त्यामुळे मी फारसे ब्रेक तर नाही घेणार आहे. आता पोट भरून ब्रेकफास्ट केलेला आहे. सो आता डायरेक्ट दुपारनंतर जर काही खायला म्हणजे मलाच भूक लागली तर मी थांबू शकतो, अदरवाईज प्रतीक्षा काही नाही, तिला भूक वगैरे काही लागत नाही किंवा नाही खाल्लं तरी तिला चालतं. त्यामुळे मग मलाच माझ्या पोटासाठी एक ब्रेक घ्यावा लागणार आहे.
10:45 वाजले आणि आम्ही आता फ्युल ब्रेक घेतोय. टोटल 278 समथिंग किलोमीटर काहीतरी बाकी आहे आग्रा. आणि प्रॉपर असं आग्र्यामध्ये नाही थांबणार आहे, पाठीपुढे कुठेतरी थांबणार आहे. त्यामुळे एक्झॅक्ट हे किलोमीटर काउंट नाही करत आहे आम्ही की एवढ्या किलोमीटर नंतर आपल्याला थांबायचं आहे. भैया फुल करना. इथे देखील फ्यूल 96 रुपीज पर लिटर आहे. पैसे देऊन मी हवा चेक करतो तोपर्यंत. कितना है बताना पहले, कितना है बताओ पहले. 32 रखना है,
50 हो रहा है, 50।
50 है, 32 करो, 32. वाढली हवा. मी कालच चेक केले होते तेव्हा मी 32 पर्यंत हवा ठेवली होती, पण आता बरं झालं आपण चेक करायला थांबलो. आता हवा 50 झाली होती, 50.
आगे वाले में 5 पॉइंट बस
मग आगे हवा ही नहीं था क्या?
खाली पड़। इसका तो बोल कट रहा भाई साहब, इसमें नहीं जाने क्या हुआ, इसमें नहीं जाने क्या हुआ, इसका बोल कटा हुआ, बोल कटा हुआ आवरने वाला
क्यों, क्या कटा हुआ है? ठीक है, क्या वॉल चेंज करोगे फिर?
हो जाएगा।
कितना लोगे वॉल का?
लोकल लगवाओगे ओरिजिनल दोनों मेरे पास में
लॉकर और ओरिजिनल में क्या फ़र्क है? और ओरिजिनल ये कितने का आएगा?
220। अरे क्या हमारा का ये पड़ेगा लगा के 350 रुपये।
ओके, HPच्या पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरायला थांबलो होतो. हवा जस्ट मी चेक करायला आलो तर कळालं की आपली जी पुंगी आहे ना त्यातून हवा लीक होते कंटिन्युअसली आणि त्यामुळे आपला टायर बसला होता. तर आत्ता आपण ती चेंज केली आणि I hope की आता तसा काही प्रॉब्लेम नाही येणार आहे. तर अशी काहीशी आपली लोडेड एंजल झाली आत्ता. हे तर पॅनियर्स आणि टँक बॅग आहेच आहे, बट टॉप बॉक्सवरती आपण ही बॅग माउंट केली आहे आणि त्याच्यावरती हे गंगाजल आहे जे आपण घेऊन चाललो आहे आणि ते I hope की लीक नाही होत आहे. लीक होतं थोडं थोडं, बट ठीक आहे, ते तेवढं लीक तर होणारच आहे ते, कारण बाईकवरती एवढे झटके वगैरे लागतात, त्यातून थोडंसं ते बाहेर येणं साहजिक आहे. ज्या प्रकारे बाईकवरती सामान घेऊन चाललो आहे ना आपण, मला असं वाटतंय की येलो नंबर प्लेट लावायला पाहिजे आपल्याला गुड्स कॅरियर म्हणून. <laughs>
झालं 2 दिवस.
2 दिवस काय, 2 दिवस काय हालत झाली बाईकची माझ्या. तर आम्हाला आग्र्याला जायचं होतं, तर मेरठवरून आम्हाला आतमधून रोड फिरवत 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 इतकं त्यांनी फिरवलं ना की लिटरली आम्हाला असं वाटायला लागलं की यार आम्ही चुकतोय कुठे ना कुठे, कुठे ना कुठे चुकतोय, कुठे ना कुठे. म्हणजे असे हायवे तर चांगले येत होते आम्हाला, बट हायवेच्या बाजूला एकही हॉटेल नाही किंवा कसला शॉप देखील नाही. नुसते भकास भकास हायवे होते, रोडवरती गाड्या होत्या, बट असं वाटत होतं की यार सुमसान रोडवरती कुठेतरी चाललोय. आणि आता इथून अलीगड मार्गे आपण आग्र्याला जाणार आहे. बट रोड जर बघायला गेलं ना, म्हणजे आता देखील बघा माझ्यासमोर इतक्या गाड्या आहेत, बट तरी देखील मला हा रोड एकदम भकास आणि सुमसान का वाटतं मला कळत नाही. हो, आणि यात जर रात्रीचं ट्रॅव्हल करत असतो तर वाटच लागली असती. ओके, तर आता एका ठिकाणी थांबलो होतो आम्ही, ॲड्रेस कन्फर्म करायला, की म्हणजे रूट कन्फर्म करायला की आम्ही बरोबर चाललो आहे का. तर हो, आम्ही बरोबर चाललो आहे. तुम्ही जर येत असाल तर मथुरामधून तुम्हाला आतमधल्याच रोडनी तुम्हाला बाहेर पडावं लागतं. आता आम्ही त्याच रोडनी बाहेर पडतोय अलीगडला आणि अलीगडवरून आम्ही जाणार आहे आग्र्याला. आम्ही ज्या रोडने आलो ना आता काय, तो रोड इतका चांगला होता की आम्ही कंटिन्यू 110, 120, 125 या स्पीडला होतो, कारण रोड इतका छान आहे हा. पण तेच जे मी तुम्हाला बोललो की या रोडवरती एकदम एक वेगळीच फिलिंग येत होती आम्हाला. आणि नशीब एक थोडासा ब्रेक देखील घेतला, आपली एंजल देखील थंड झाली, टायरला देखील आराम मिळाला थोडासा. आणि आता पुन्हा कंटिन्यू राईड स्टार्ट केले. तर आता इथून डिरेक्टली 27 किलोमीटर नंतर आपल्याला राईट या लेफ्ट आहे समथिंग काहीतरी. आणि अलीगड वाया आपण पुढे आग्रा किंवा आग्राच्या पुढे जसं मी तुम्हाला बोललो तिकडे आपल्याला स्टॉप घ्यायचा आहे. आता वाजलेत दुपारचे 2:15. इथून 150 किलोमीटरचा डिस्टन्स अजून बाकी आहे, अप्रॉक्स पाठीपुढे होऊ शकतो. 150 किलोमीटरचा डिस्टन्स अजून आपला बाकी आहे. पोहोचायला आपल्याला 4:30चं टायमिंग येत होतं सकाळपासून, बट आता आपला 1 तासाचा ब्रेक झाला इथे हॉटेलमध्ये, त्यामुळे ते टायमिंग आता 5:30वरती गेलेलं आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण गुगलला एखादी लोकेशन बघतो, आपण जिथे आहे तिथून त्या लोकेशनचा डिस्टन्स बघतो आणि समोरच्याला आपल्याला टायमिंग द्यायचं असतं, तेव्हा गुगल आपल्याला जे ॲक्युरेट टायमिंग देतं 5 तास 4 तास, आपण तेच टायमिंग समोरच्याला देतो. तर ते टायमिंग समोरच्याला न देता त्यामध्ये ॲटलिस्ट या कमीत कमी 2 तास तुम्ही पकडून समोरच्याला ते टायमिंग द्यायचं. कारण गुगल जेव्हा आपल्याला ते टायमिंग देतं की 4 तास 5 तास, ते विदाऊट ब्रेकवाला टायमिंग देतं. आणि तुम्हाला तर माहिती आहे की जेव्हा आपण घराच्या बाहेर पडतो बाईकवर और कारमध्ये असतो तर आपले ब्रेक होतातच होतात. त्यामुळे 2 तास तुम्ही स्पेअरमध्ये पकडून चालला की 2 तास तुमचे ब्रेक होणारच होणार या होतातच होतात अप्रॉक्स. हा रस्ता जरी कंटिन्यू आता कंटिन्यू बोर्ड्स लागलेत अलीगडचे, तरी मी मॅप बंद नाही केला. त्याचं कारण असं की तुम्ही देखील घराबाहेर जेव्हा पडता, नवीन रोडवरती राईड करता, तेव्हा तुम्ही तुमचा मॅप कंटिन्यू चालू ठेवा. त्याचं कारण असं की आता यामध्ये बघा मला लेफ्ट टर्न दाखवतोय जो की मला समोरून दिसत नाही आहे, त्यामुळे मी मेंटली प्रिपेअर आहे की बाबा आता समोरून आपल्याला लेफ्ट आहे, ठीक आहे. आपण त्या गोष्टीसाठी प्रिपेअर राहतो. आता समोर पूर्णपणे ब्लाइंड आहे की समोर रस्ता आहे तरी कसा, हाईट ब्रिज असल्यामुळे. त्यामुळे तुम्ही जर घराबाहेर पडत असाल, तुमच्या बाईकला जर मोबाईल होल्डर असेल तर त्यावरती मॅप तुम्ही कंटिन्यू चालू ठेवा, जेणेकरून आपल्याला येणारे राईट यार लेफ्ट टर्न आपल्याला लगेच समजून येतात किंवा आपण त्या टर्नसाठी एकदम प्रिपेअर राहतो. मी जे काय आता मोबाईल होल्डरबद्दल तुम्हाला सांगितलं, हे सगळ्यात जास्त आपल्याला घाटामध्ये उपयोगी पडतं, कारण घाटातली वळणं एवढी खतरनाक असतात ना, तेव्हा आपल्याला मॅपवरती कळतं की बाबा समोर एकदम शार्प टर्न आहे, सॉफ्ट टर्न आहे. तसं आपण प्रिपेअर राहतो टर्न घेण्यासाठी आणि बाईक स्लो करतो किंवा हॉर्न देतो आपण. त्यामुळे जेव्हा आपण बाहेर पडतो तेव्हा मोबाईलमध्ये मॅप लावून चालणं खूप गरजेचं आहे. आईला भर उन्हात धुक्यात उभा असल्याचं फील दिले मला या धुळीनं. ओके, आता अलीगडपासून कोणत्या तरी पुढच्या गावात आहे मी आणि पूर्णपणे वन वे आहे. वन वेतून चालवताना स्पीड खूप जास्त कमी झालं आहे माझं, कारण कोणी कशा आडव्या तेवढ्या गाडी टाकतं, त्यामुळे कंट्रोलमध्ये चालवावी लागते आपल्याला आपली एंजल. समोरून अशा प्रकारे येत आहेत जसे की एकमेकांवर चढाई करायला येत आहेत. हे बघा, हे बघा. अर्धा तास गुगल मॅपला पाठी सोडलेलं आहे आपण. 5:30ला पोहोचणार होतो ना, आता 5ला पोहोचणार. डॉक्टर शेख, डॉक्टर ताज. आग्र्याला मला वाटतं की सगळ्यांनाच गुप्तरोग झाला की काय, कारण एखाद दुसरी रिक्षा सोडली तर सोडली, नाही तर सगळ्या रिक्षांवरती या गुप्तरोग डॉक्टरांच्याच ॲडव्हर्टिजमेंट आहेत. अरे गप आहे. मला असं का वाटायला लागलं की आपल्याला सगळ्यांनी टार्गेट केलंय, म्हणजे आपल्याला उडवल्याशिवाय त्या लोकांना चैन पडणार नाही. भेंडी म्हणजे जायच्या आधी माझा UP बद्दलचा जो पॉईंट ऑफ व्ह्यू होता तो चेंज झाला होता की नाही यार, UP जसं पिक्चरमध्ये दाखवतात तसं नाही आहे. बट आता घरी जाताना माझा पॉईंट ऑफ व्ह्यू खरंच बदलला आहे की नाही यार, जे दाखवत आहेत ते खरंच खरं दाखवत आहेत. एवढं वैतागलो UPला आम्ही आता, एकाही ड्रायव्हरला शिस्त नाही आहे यार. ह्या डॉक्टर शेखकडे मी जाऊनच येईन आता. <laughs> आईच्या गावात एवढी कोण करते यार ॲडव्हर्टिजमेंट.
आता मला भेटायची त्याला खरंच इच्छा व्हायला लागली. खालून आहे वरून आहे काही कळना झालं यार. डॉक्टर शेख
थोडा धीरे चलाव ना.
असतं येडं. मला आता कोणाला काय बोलायचे भाई, इकडे पण डॉक्टर. अरे भाई कि सब जान लेने पे तुले हो हमारी. आयशा. ठोकलं कोणी ना कोणी ठोकलं, झाली युपीची मनशांती झाली म्हणायचं. आता उभं होतो आम्ही शांत, पाठवून येऊन त्या ई रिक्षावाल्याने ठोकलं आम्हाला. अवघड आहे बाबा इथलं सगळं. माझं आता देवाला एकच साकडं आहे की बाबा मला युपीच्या चंगुलमधून बाहेर काढ. मुंबई जाने के लिए?
मुंबई मुंबई के लिए ग्वालियर होके जाना है आपको।
हाँ, यहाँ से ही जाओ.
ऐसे ग्वालियर रोड मिल जाएगा, ग्वालियर रोड से सीधे ग्वालियर।
हाँ, अभी आगरा ख़त्म होगा या आगरा और है?
नहीं, अभी तो चलना पड़ेगा आगरा में लगभग 5-6 किलोमीटर, उसके बाद आगरा क्लियर है।
5-6 किलोमीटर. ठीक आहे, चलेगा, धन्यवाद. म्हणजे अजून देखील आग्र्याहून आपली सुटका नाही झाली. 5-6 किलोमीटर अजून आपल्याला आग्र्यातच फिरायचं आहे. खरंच थकलो यार. नाही यार, सहनशीलतेच्या पलीकडे जावं लागले सर्व आता. आय ग, एवढा इरिटेट मी पुण्यात झालो नव्हतो तेवढा या युपीमध्ये झालोय मी. अहो, या पुण्याबद्दल रिस्पेक्ट माझी वाढायला लागली आता, माहिती आहे का. आता आग्र्याच्या जस्ट बाहेर पडून आपण जिओ पेट्रोल पंपावरती पेट्रोल फिल केलेलं आहे. आणि तर मी इतका वैतागलेलो नाही या रोडवरच्या ड्रायव्हरांपासून. माझं सगळं फ्रस्ट्रेशन मी काढलेलं आहे. इन्स्टा रीलवरती मी जाऊन ते अपलोड केलेलं आहे. जर तुम्ही बघितलं नसेल माझं इन्स्टा प्रोफाईल किंवा ती रील, तर इंस्टाग्रामवरती जाऊन तुम्ही नक्की बघा. जस्ट आग्र्यामधून बाहेर पडलोय. आपले सगळे मेंबर्स आग्र्यापासून अजून 80 किलोमीटर्स पाठी आहे जे आपल्याला आज भेटणार होते. तर तोपर्यंत मी जाऊन एक महत्त्वाचं काम करणार आहे, ते म्हणजे की आपल्याला जाऊन आपल्यासाठी आता एक स्टे बघायचा आहे आणि तो नियर आग्राच कुठेतरी बघायचा आहे, कारण त्यांना देखील जास्त ट्रॅव्हल नको आग्र्यापासून पुढे जायला, कारण ऑलरेडी ते थकून आलेले असणार आहेत. 6 वाजून 5 मिनटं झाली आत्ता आणि हळूहळू हळूहळू सनसेट देखील झाला, अंधार देखील पडायला सुरुवात झाली. आपलं आजचं टार्गेट देखील सेट झालं आहे. विसावा शोधायचा आहे आजची रात्र काढण्यासाठी, जो की थोडा का होईना चांगला भेटला पाहिजे. जे आत्ता आम्ही सगळे दृश्य बघत आलो आहे त्याच्यावरून तर अपेक्षा तर नाही आहे की नियर बाय चांगलं काही मिळेल, बट एक होप आहे की चांगला स्टे आम्हाला मिळायला पाहिजे. आता त्याच शोधात आम्ही बाहेर पडलो आहे किंवा त्याच शोधात आम्ही निघालो आहे. आता आज मी आणि प्रतीक्षा जेवलो देखील नाही, कारण असं एकही हॉटेल त्या रोडला लागलं नाही की ते बघून आम्हाला वाटावं की बाबा इथे आपण जेवायला थांबावं, असं एकही हॉटेल नाही लागलं.
म्हणजे तसं मी यादी देखील बोललो, जाताना जो माझा पॉईंट ऑफ व्ह्यू होता UPबद्दलचा, मी म्हणायचो यार उगाचच मूवीजमध्ये किंवा वेबसिरीजमध्ये UPला एवढं खराब दाखवत आहेत. जाताना मला एवढं चांगलं UP वाटलं होतं, बट आज ज्या रोडनी मी आलो आहे, आज जे काही मी बघत आलो, जे काही मी एक्सपिरियन्स केलं, ते बघून मला वाटतं की यार UPची ही रिअल साईड खरंच एखाद्या सिनेमामध्ये किंवा वेबसिरीजमध्ये उचलून दाखवत आहेत. खरंच आम्ही आता सुटकेचा श्वास घेऊन आग्र्याच्या हळूहळू बाहेर पडतोय. एखादं चांगलं हॉटेल मिळालं पाहिजे, जेणेकरून आजची रात्र किंवा आजची झोप आमची चांगली झाली पाहिजे. आता ऑलमोस्ट 40 किलोमीटर पुढे आलो आहे आग्र्यापासून. रूम है अवेलेबल? 6 जन के लिए चाहिए, 6 जन के लिए. हाँ
रुकना है खाली रूम?
हाँ, रुकना है. कल सुबह 4-5 बजे निकल जाएंगे हम लोग मुंबई के लिए. हा एवढा मोठा प्लेस आहे, बट कोणी दिसत नाही ते. थोडं भूतिया वाटतंय मला हे. नको, रिनोवेशन का काम नहीं देखना है भाई हमें. ओके.
दो इनमें एक एक बेड। सामने ये भी बेड है।
ओके गाईज, ही प्रॉपर्टी तर खरंच खूप मस्त आहे आणि इतकी आवाढव्य, भव्य आणि मोठी आहे ना ही की एकटा जर कोणी राहत असेल तर त्याची पूर्णपणे वाट लागेल. कारण अशा अशा प्लेसेस आपण हॉरर मूवीजमध्ये बघितलेले असतात, अशा प्लेसेस आपण हॉरर स्टोरीजमध्ये बघितलेले असतात, ऐकलेले असतात. आणि मला बाहेरूनच थोडासा अंदाज आलेला आणि ॲक्च्युली ती रिअलमध्ये तसंच निघालं. फक्त त्यांचं जागा तर खूप चांगली आहे, रेनोव्हेशनचं काम चालू आहे, बट आम्ही राहू शकणार नाही असा प्लेस आहे हा.
तर काय बराच वेळ शोधल्यानंतर आग्र्याच्या पुढे आपल्याला 40-45 किलोमीटर नंतर आपल्याला एक हॉटेल मिळालेलं आहे. हॉटेलचं नाव आहे विवेक पॅलेस. सो 3 ते 4 हॉटेल बघितली, त्यानंतर हे हॉटेल आम्हाला थोडंसं ठीक वाटलं. पण इथे पंगा असा आहे की तुम्ही जर आग्रावरून येत असाल तर तेवढ्या डिस्टन्समध्ये एकही प्रॉपर डिसेंट असं हॉटेलच नाही आहे. आग्र्याच्या पुढे गाव आहे ढोलकपूर. या ढोलकपूर गावात तुम्हाला यावं लागेल, then त्यानंतरच तुम्हाला इथे हॉटेल मिळेल. आणि आम्ही आता त्याच हॉटेलमध्ये येऊन राहिलो. ही आपले एंजल इथे पार्क केले. आपले बाकीचे मेंबर अजून आले नाहीत, ते मेंबर आल्यानंतर त्यांना देखील आपल्याला वरती घेऊन जायचं आहे. सो त्यांचीच वाट बघतोय मी, ते डायरेक्टली की त्यांना देखील घेऊन आपण आता वरती जाऊया.
आम्ही एकदम बेकार रस्त्यातून आलोय, धूल पूर्ण धूल.
नाही नाही नाही, काहीच नाही. हा एकदम <laughs> नाही, आग्राचा हा सरळच रोड आहे, आग्रातून डायरेक्ट बाहेर.
संस्कार वेली, संस्कार वेली आठवली याला, आठवली टिंट्याला. आम्ही सांगितलं ना तुला, मोठे मोठे किस्से झाले आमच्यासोबत.
हा ऐकले, आम्ही ऐकले.
काय त्याच्यात चिता दिसला, फाटली पूर्ण समोर, बाप रे बाप.
हा हा
आणि पुढे गेलो, त्याच्यानंतर दोन माणसं भेटली, बोलता अभी एक दिखा है ना, आगे और दो दिखेंगे.
हा. तर इथे या हॉटेलची लिफ्ट आहे. लिफ्टवरून आम्ही सगळं सामान आतमध्ये आणलं. हा यांचा रिसेप्शन एरिया आहे आणि जस्ट आतमध्ये रेस्टॉरंट सुद्धा आहे. काहीसा असा लुक अँड फील आहे रेस्टॉरंटचा. आणि इथून जर सरळ गेलो आपण पुढे, म्हणजे फर्स्ट फ्लोअरवरती जर, तर इथे आपल्याला आपली रूम बघायला मिळते, जी की रूम काहीशी अशी आहे. सो आमचा थोडा पसारा पडला आता, कारण राईडवरून आलो त्यामुळे फ्रेश वगैरे होण्यासाठी सगळे सामान आम्ही असं अस्तव्यस्त ठेवलं होतं आणि जस्ट फ्रेश झालो होतं, जेवायला निघालोय. बट मुद्दा हा की तुम्हाला रूम दाखवायची होती. कॉम्पॅक्ट, स्वीट आणि मस्त अशी रूम आहे. प्लस जेवणसुद्धा इथे लागलेलं आहे. जेवणामध्ये आपण ऑर्डर केली आहे mix veg, paneer butter masala, dal tadka, rice बोला था हमने सांगितलेलं का?
हाँ, मैंने बोला.
जेवण तर तसं खरंच खूप छान होतं आणि ते छान जरी नसतं तर दिवसभर असलेल्या भुकेमुळे ते आम्हाला आता छानच लागलं असतं. पोटभर जेवण करून आपला आजच्या दिवसाचा शेवट मात्र आम्ही गोड केला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा, कारण आता आपली kedarnath सिरीज देखील संपत आली आहे. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्यातरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.